राहाता शहरातील रेवणनाथ शिंदे यांच्या घरी यंदाच्या नवरात्री उत्सवात देवी तुळजाभवानीची स्थापना मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. यावेळी शिंदे कुटुंबियांनी पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या देवीच्या देखाव्याला विशेष आकर्षण लाभले. विशेष म्हणजे यावर्षी शिंदे कुटुंबियांनी जागरण गोंधळाचा देखावा साकारला असून तो पाहणाऱ्यांना खऱ्या जागरणाचा अनुभव देतो. ढोल ताशांच्या तालावर आणि पारंपरिक गोंधळाच्या वातावरणात सजवलेल्या या देखाव्यात अस्सल जागरणाची झलक दिसून येते. पाहणाऱ्यांना क्षणभर जा खरोखर जागरण सुरू आहे की काय असा भास होतो. आई तुळजाभवानीची महाआरती संपन्न झाल्यानंतर उपस्थित भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी या प्रसंगी बोलताना रेवणनाथ शिंदे म्हणाले, आमच्या घरात दरवर्षी नवरात्री देवीची स्थापना करण्याची परंपरा आहे. गेली तीन वर्षे आम्ही विविध आकर्षक देखावे सादर करत आहोत. यावर्षी जागरण गोंधळाचा देखावा साकारून आम्ही परंपरेला एक नवा रंग दिला आहे. या अनोख्या देखाव्यामुळे शिंदे यांच्या घरातील नवरात्र उत्सवाला एक वेगळीच झळाळी प्राप्त झाली असून पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भक्तांनी हजेरी लावली आहे.
आम्ही यावर्षी तीन वर्ष झाल्यापासून घट बसत आहे. तसंच आमच्या आजापंजापासून हे भिंगारला घट बसत असल्यामुळे तर आम्ही आमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर त्याच्यामुळे मी आता घट बसवायला सुरुवात केलेली. पण माझे म्हणणं तुळजापूरची देवी ही मला प्रसन्न झाली असल्यामुळे आणि खंडेराया मला हे प्रसन्न झालेले आहेत, तर त्याच्यामुळं माझं हे त्यांच्यामुळं माझं हे चांगलं चाललेलं असल्यामुळे तर मी ह्या वर्षी देखावा जागरण गोंधळाचा ठेवलेला आहे. तर ह्यांनी हे सगळं पाहो आणि मला शुभेच्छा द्यावो.
म्हणजे ही परंपरा कधीपासून चालत आली आणि कधीपासून जागरण गोंधळ काय याच्या मागचा काय नेमकं उद्देश होता याचा?
त्या आजपंजापासून. हो, नेमकं आज्या पंजाच्यापासून आमचं जागरण गोंधळ असल्यामुळे आम्हाला हे जागरण गोंधळ घालावंच लागतं. लग्न झाल्यानंतर आमचं ते मान राहतोच आमच्या जागरण गोंधळाचा. तर आमच्यात हे नंगर, हे जागरण, हे सगळं मुरळी बिरळी सगळे असते आम्हाला.
सर्वप्रथम शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, गेल्या तीन वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करत असतो. तसंच दोन हजार पंचवीसला आम्ही आगळा वेगळा असा जागरण गोंधळाचा हलता देखावा सादर केलेला आहे. ही कल्पना मा आमच्या मातोश्री मंगल शिंदे यांना सुचली व आम्ही ती अंमलात आणली. अशा प्रकारे आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. तरी स
काय काय या देखाव्यामध्ये नेमकं काय तुम्ही काय ठेवलंय?
ह्या देखाव्यामध्ये अ, संपूर्ण पारंपरिक जागरण, मुरळी असो, नंगर तोडणारे असो, संबळ हे सर्व आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस, जय तुळजाभवानी.
अ, आम्ही गेल्या तीन अ, तीन वर्षापासून ही घटस्थापना अ, करत करत आहोत. घटस्थापनेच्या याने आम्ही न- दरवर्षी आगळे वेगळे अ, हे देखावे सादर करतो. अ, यावर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने जागरण गोंधळ हा देखावा सादर केलेला आहे. तरी नागरिकांनी आम्हाला आमच्या देखाव्याला प्रतिसाद द्यावा.
डॉक्टर गोरे हॉस्पिटल, महाराष्ट्रातील प्रथम अत्याधुनिक मूळव्याध व पोटविकार सेंटर, साई अभिनव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पुरुष लैंगिक समस्या उपचार सेंटर, मूळव्याध, फिशर व भगंदर, पायांच्या नसांचे जर्मन लेझरद्वारे कायमस्वरूपी उपचार व इंजेक्शन उपलब्ध. विना रक्तस्राव, विना च्या रक्तस्राव, विना चिरफाड, वेदना रहित ऑपरेशन. तसेच पोटविकाराचे आजारांमध्ये अपेंडिक्स, हार्निया, हायड्रोसिल, पित्ताशयाची थैली, आतड्यांच्या विविध शस्त्रक्रिया आणि लेझरद्वारे मूळव्याध, फिशर व भगंदर, व्हेरिकोस व्हेन ऑपरेशन केले जातील. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क करा डॉक्टर गोरे, साई अभिनव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, लोकरुची नगर, मैड हॉस्पिटलच्या पाठीमागे, तालुका राहाता, मुक्काम पोस्ट राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव सव्वीस अकरा एक्क्याऐंशी अठरा तसेच तसेच चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य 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 चार चोपन्न.